सर्वांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता बुधवारी सकाळी 9 वाजता संजय गांधी निराधार अनुदान योजना 2500 रुपये लगेच खाते तपासा. संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे जे की वाशिम, यवतमाळ, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, धुळे, गडचिरोली, सिंधुदुर्ग, सोलापूर. तर आज बुधवारी जे की 9 वाजल्यापासून, जे की सकाळी 9 वाजल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे की 2500 रुपये तर यामध्ये जे की खात्यामध्ये आले का, त्याचप्रमाणे कोणत्या जिल्ह्यात आलेले आहेत, तर कोण यामध्ये पात्र आहेत, महाराष्ट्र शासनाची जे काही योजना आहेत तर यामध्ये निराधार, विधवा, अपंग, दिव्यांग, गंभीर आजारग्रस्त तर अशांच्या खात्यामध्ये जे की 2500 रुपये जे की बुधवारी सकाळी 9 वाजल्यापासून थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना तर काही जणांना 1500 रुपये ते जमा होत आहे, श्रावणबाळ 1500 रुपये, त्यानंतर दिव्यांग 1500 रुपये. तर आता याचे जे काही तिन्ही योजनेचे पैसे आता खात्यामध्ये 2500 रुपये जमा होण्यास सुरुवात. किती रुपये जमा होत आहे? 2500 रुपये. लगेच खाते तपासा की तुमच्या खात्यामध्ये 2500 रुपये इथं जमा झाले की नाही. तर आज सकाळी 9 वाजल्यापासून अनेक लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये थेट 2500 रुपये इथं जमा होत आहे. तर काही लाभार्थ्यांना इथं 1000 रुपये मिळते, तर काही लाभार्थ्यांना इथं 1500 रुपये, तर काही लाभार्थ्यांना इथं 2500 रुपये ज्यांचा हप्ता इथं रखडलेला होता तर अशांच्या खात्यामध्ये. तर यांच्या निधीमध्ये जे काही 1000 रुपये वाढ करण्यात आलेली होती, परंतु अधिकही यांच्या निधीमध्ये वाढ झालेली नाही आहे. तर आता मागील महिन्याचे थकबाकी असलेले हप्ते तर काही जिल्ह्यांमध्ये 2 हप्ते एकत्र जमा होत आहेत, तर 1500 आणि 1500 असे मिळून 3000 रुपये. तर काही जणांच्या खात्यामध्ये ज्यांच्या निधीमध्ये वाढ झालेली आहे 1000 रुपये, तर पहिले 1500 रुपये, तर असे मिळून 2500 रुपये जे की खात्यामध्ये इथं येत आहे. तर आता यामध्ये चालू महिन्याचा हप्ता आणि काही जिल्ह्यांमध्ये थकबाकी म्हणजे पेंडिंग हप्ता एकत्रित 2500 रुपये. तर आता तुमच्या खात्यामध्ये 1500 जमा झाले की 2000 की 2500 रुपये हे तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये स्टेटमेंट काढल्याच्या नंतर इथं दिसणार आहे. तर लगेच तुम्ही तुमचं खातं तपासा. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये येत आहे जे की सकाळी 9 वाजल्यापासून बुधवारी जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये 1000 ते 1500 रुपये, 1500 ते 2500 रुपये. तर आता तुमच्या खात्यामध्ये चारपैकी कोणते पैसे जमा झाले लगेच खाते तपासा. 2 महिन्याचे, 3 महिन्याचे जे काही चालू हप्ता खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात, DBT सुरू झालेले आहेत. तर आता 36 जिल्ह्यांमध्ये जे की संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ, दिव्यांग तिन्ही योजनेचे पैसे खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. मुंबई शहरमध्ये वाटप सुरू झालेलं आहे, मुंबई उपनगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे, ठाणेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर ठाणेमध्ये झाल्याच्यानंतर आपलं इथे पालघर, पालघरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. त्यानंतर रायगड, रायगडमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. रत्नागिरीमध्ये वाटप सुरू झालेलं आहे. सिंधुदुर्गामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नाशिकमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. धुळेमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. नंदुरबारमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर आता हे जे काही जिल्हे आपण इथं बघत आहे, या जिल्ह्यांमध्ये काय झालेलं आहे, वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे इथे आपलं यामध्ये जालन्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. कोल्हापूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सोलापूरमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. सांगलीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. तर बरेचसे जिल्ह्यांमध्ये अधिक वाटप व्हायचं राहिलेलं आहे. तर उद्या सकाळी म्हणजे जे काही बुधवारी सकाळी 9 वाजल्यापासून पैसे तर जमा होईल. साताऱ्यामध्ये सुद्धा, पुणेमध्ये सुद्धा, अहिल्यानगरमध्ये सुद्धा, जळगाव आणि नंदुरबार. तर जालना, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे, अहमदनगर, जळगाव, नंदुरबार, धुळे, नाशिक, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई शहर, मुंबई उपनगर, तर या जिल्ह्यांमध्ये पैसे खात्यामध्ये येत आहे. त्यानंतर जे यामध्ये आपलं बीड, बीडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं धाराशिव, धाराशिवमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर इथे आपलं नांदेड, नांदेडमध्ये सुद्धा वाटप इथं सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये सुद्धा इथं वाटप सुरू झालेलं आहे. लातूरमध्ये वाटप इथं सुरू झालेलं आहे. त्यानंतर जे इथे इथं आपलं परभणी, त्यानंतर जे इथे आपलं हिंगोली, हिंगोली झाल्याच्यानंतर हिंगोलीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. बुलढाण्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. अकोल्यामध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. वाशिममध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. अमरावतीमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. यवतमाळमध्ये सुद्धा वाटप सुरू झालेलं आहे. वर्धामध्ये, नागपूर, भंडारा, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली. तर आता या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये जे काही 36 जिल्हे आहेत, त्या 36 जिल्ह्यांमध्ये सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ आणि दिव्यांगांचे पैसे खात्यामध्ये येत आहे. तर आता हे जे पैसे आहेत तिथं वाटपास सुरुवात झालेल्या खात्यामध्ये 1000 रुपये जमा होत आहे. कोणाच्या खात्यामध्ये 1500 रुपये, कोणाच्या खात्यामध्ये 2500 रुपये. तर आता आज किंवा उद्या सर्वांच्याच खात्यामध्ये जे काही बुधवारी सकाळी 9 वाजल्यापासून संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे थेट खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. आता हे जे पैसे आहेत ते लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात. त्यामध्ये विधवा महिला, घटस्फोटित असेल, निराधार, त्याचप्रमाणे दिव्यांग असेल 40%पेक्षा जास्त, आजारग्रस्त, कोणाला कॅन्सर, TB जर झालेली असेल, अनाथ मुले, त्यानंतर कुटुंबात कामावर जे काही सर्वांसाठी हे पैसे यांच्या खात्यामध्ये येत आहे. वर्षामध्ये जे काही पैसे काही ग्रामीण भागामध्ये 21 ते 25 हजार रुपये, शहरी भागामध्ये 21 ते 25. तर दरवर्षी जे काही हा महत्त्वाचा जो काही पॉईंट आहे संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये, तर दरवर्षी रिन्युअल करावं लागतं का? तर होय, तुमचा जो काही फॉर्म आहे, तर आता यामध्ये आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, जीवित दाखला, म्हणजे हयात दाखला, तुम्ही जिवंत आहे की नाही हे तुम्हाला दाखला द्यावा लागते. तर हे दाखला तुम्ही तहसील कार्यालयामध्ये किंवा समाज कल्याण कार्यालयामध्ये नेऊन द्यायचा आहे किंवा कधीकधी उत्पन्नाचा दाखलासुद्धा तुम्हाला पुन्हा मागितला जातो. तर हे जे काही डॉक्युमेंट्स आहे, हयातचा दाखला, ते दरवेळेस तुम्ही तुमच्या गावातील कोणी कर्मचारी असेल तर त्यांना भेटा किंवा तहसील कार्यालय किंवा समाज कल्याण कार्यालयाशी संपर्क साधा. ज्यांचे कोणाचे पैसे तर बंद झालेले आहेत, तर हप्ता तुमच्या खात्यामध्ये आले की नाही लगेच तपासा. खात्यामध्ये पैसे तर जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.